महिला असल्याचं भासवून नवी मुंबईतील घणसोली इथे राहणाऱ्या 54 वर्षीय व्यावसायिकाला गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. डेटिंग ॲपद्वारे प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्याच्याकडून तब्बल 33,37,000 रुपये उकळण्यात आले. भामट्याला नवी मुंबई पोलिसांच्या सायबर पोलिसांनी देहरादून इथून अटक केली आहे. संजय कैलासचंद मीना असं या भामट्याचं नाव आहे. या उकळलेल्या पैशातून त्यानं महागडी कार विकत घेऊन वेगवेगळ्या राज्यातील तरुणींवर पैसे उधळल्याचं तपासात आढळून आलंय. पीडित व्यावसायिक घणसोली इथे राहणारा आहे. मार्च 2024 मध्ये या व्यावसायिकानं बंबल नावाच्या डेटिंग ॲपवर सर्च केलं होतं. त्यावेळी आरोपी संजय मीना या भामट्यानं आपण प्रगती दहिया नावाची महिला असल्याचं भासवून ओळख केली. व्यावसायिकाशी मैत्री करत त्याच्याशी चॅटिंगद्वारे संवाद वाढवत होता. त्यानंतर मीना यानं प्रेमाचं नाटक करून त्याला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. तसंच त्यानं वेगवेगळी कौटुंबिक कारणं सांगून व्यावसायिकाकडे सहानुभूती मिळवत 10 मार्च ते 30 जून या कालावधीमध्ये तब्बल 33,37,000 रुपये उकळून त्याची फसवणूक केली होती. सुप्रसिद्ध अभिनेता आयुष्यमान खुराना याची मुख्य भूमिका असलेल्या बहुचर्चित ड्रीम गर्ल या चित्रपटातील कथानकाप्रमाणे आरोपीनं व्यावसायिकाला फसवलं. ऑगस्ट महिन्यामध्ये या व्यावसायिकानं नवी मुंबईच्या सायबर पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी या प्रकरणाच्या तपासाला सुरुवात केली होती. सायबर पोलिसांनी देहरादून इथे जाऊन संजयला ताब्यात घेतलं.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.